लग्नानंतर थोडं अवघड वाटलं घर सोडताना. लग्नानंतर थोडं अवघड वाटलं घर सोडताना. माझे आई बाबा मी पाहिले मुलांच्या भविष्यासाठी पैशांच्या मागे धावताना. माझे आई बाबा मी पाहिले मुलांच्या भविष्यासाठी पैशांच्या मागे धावताना. पैसा गवसला की, पैसा गवसला की निसटून जायचा हो. तरी बी आईबा गप्प नाही बसायचा, तरी बी आईबा गप्प नाही बसायचा. काम ओढायचा ओढायचा, पण पैसा काय हातात नाही ठरायचा. काम ओढायचा ओढायचा, पण पैसा काय हातात नाही ठरायचा. शेवटी त्यांचा काय दोष, शेवटी त्यांचा काय दोष. लेकरांच्या भविष्यासाठीच सारं करायचा, लेकरांच्या भविष्यासाठीच सारं करायचा. मी हे पाहिलं उघड्या डोळ्यांनी, मी हे पाहिलं उघड्या डोळ्यांनी. मी बायकोच्या हाकेला ओ दिली, मी बायकोच्या हाकेला ओ दिली. खरं सांगू सरकार, तुमच्यामुळेच आयुष्याला दिशा मिळाली. खरं सांगू सरकार, तुमच्यामुळेच आयुष्याला दिशा मिळाली. व ही सारी सोन्यासारखी माणसं आपल्या आनंदात आज सहभागी झाली. व ही सारी सोन्यासारखी माणसं आपल्या आनंदात आज सहभागी झाली. एक गोष्ट मात्र सांगायचीच राहून गेली, एक गोष्ट मात्र सांगायचीच राहून गेली. आई वडिलांची उणीव आज डोळे पाणावून गेली. आई वडिलांची उणीव आज डोळे पाणावून गेली.
धन्यवाद सर. खरोखर खूप.